गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातली शहरं जातीय दंगलींमध्ये पेटून उठलेत. 30 मार्चला रामनवमीच्या पूर्वसंध्येला घडलेल्या छत्रपती संभाजीनगरमधील किराडपुरा दंगल ते 2 दिवसांपूर्वी झालेली छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती मिरवणुकीतील अकोल्यातील दंगल आणि आता अगदी कालच झालेली नगर जिल्ह्यातील शेवगाव शहरातील दंगल. या दंगली घडण्यामागचं एकच कारण आहे, ते म्हणजे दोन गटात असणारा जातीय द्वेष. राज्यात 2 महिन्यात 3 दंगली घडून आल्यामुळे नेमकं या दंगली कोण घडवून आणतं आणि राज्याचं वातावरण कोण बिघडवतंय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. गेल्या काही दिवसात राज्यभरात दोन समाजात होणाऱ्या वादामुळे हिंसाचाराच्या घटना पाहायला मिळत आहेत आणि आता या जातीय दंगली उसळण्याची सुरुवात झाली ते छत्रपती संभाजीनगरमधून. 30 मार्चला संभाजीनगरच्या किराडपुरा भागात रामनवमीच्या पार्श्वभूमीवर राम मंदिरात दोन गटात राडा झाल्याने दंगल झाली होती. यावेळी पोलिसांच्या वाहनांसह अनेक खाजगी गाड्यांची जाळपोळ करण्यात आली आणि काही ठिकाणी दगडफेक ही दंगेखोरांकडून करण्यात आली होती. त्यावेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी असून तिथं शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र काही नेते जाणीवपूर्वक राजकीय वक्तव्य करून परिस्थिती हाताबाहेर नेण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांनी तो बंद करावा आणि शांतता राखावी असं आवाहन गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. तर आत्ताच 2 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोला आणि नगर जिल्ह्यातील शेवगावमध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या जातीय दंगली उसळल्यात.
दोन्ही ठिकाणी पूर्णपणे शांतता आहे. पोलीस पूर्ण अलर्ट मोडवर होते, त्याच्यामुळे कुठेही अनटुवर्ड इन्सिडन्स होऊ दिला नाही. जसं लक्षात आलं की अशा प्रकारे काही लोक करण्याचा प्रयत्न करतायत, सगळीकडची पोलीस कुमक त्या ठिकाणी पोहोचली आणि पूर्ण सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये कोणालाही दंगली घडवू देणार नाही आणि जे दंगली घडवण्याचा प्रयत्न करतायत त्यांना अद्दल घडवणार हे मात्र नक्की.
सर, मात्र सातत्यानं अशा घटना का होत आहेत की हे जाणून बुजून केलं जात आहे? याआधी संभाजीनगरमध्ये सुद्धा हा प्रकार झाला.
हे 100% जाणून बुजून होत आहे. याला कोणाची तरी फूस आहे, कोणीतरी जाणीवपूर्वक महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करताय, पण ते सफल होणार नाहीत आणि अशा प्रकारे जे करताय त्यांना आम्ही सोडणार नाही.
इंस्टाग्रामवरील एका पोस्टमुळे अकोल्यात शनिवारी रात्री 13 मेला दोन गटात राडा होऊन दंगल उसळली. यात जाळपोळ, मारहाण, दगडफेक यामुळे हरिहर पेठ पेटून उठली होती. तर या घटनेनंतर अकोला शहरातील हरिहर पेठ परिसरात संचारबंदी लागू करण्यात आली. ही दंगल नियंत्रणात आणण्यासाठी अमरावती येथून SRPFच्या तुकड्या सुद्धा बोलवण्यात आल्या होत्या आणि या घटनेची माहिती गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिल्यानंतर त्यांनीही पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्याच्या सूचना दिल्या आणि अफवांवर कुणीही विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं होतं.
तर अकोल्यात उसळलेली दंगल शांत होत नाही तेच नगर जिल्ह्यातील शेवगाव शहरात दोन गटांमध्ये तुफान राडा झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती मिरवणुकीवर दगडफेक केल्याने दोन गट आमने सामने आले आणि इथंही दंगल उसळली. तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीला प्रवेश देण्यावरून दोन गटात बाचाबाची झाली होती. तर जातीय दंगल या कोण निर्माण करतं या प्रश्नावर उत्तर देताना समाजकंटक हे जाणीवपूर्वक तणाव निर्माण करण्याचा आणि द्वेष भावना पसरवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक करत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रामध्ये सर्व समाज धर्मीय गुन्ह्यागोविंदाने राहत आहेत. अशा प्रकारे कुणीही जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी शासनाची आहे आणि म्हणून या शासनामध्ये या ठिकाणी सर्व समाजाला या ठिकाणी सोबत घेऊन त्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम उत्सव आपण होताना पाहतोय. परंतु काही समाजकंटक यामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा आणि द्वेष भावना पसरवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक करत असतील तर याच्यावर कठोर कारवाई सरकारच्या माध्यमातून, गृह विभागाच्या माध्यमातून, पोलीस विभागाच्या माध्यमातून होईल. त्यामुळे कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये राखली गेली पाहिजे, त्यामध्ये सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारचं आवाहन मी कालच केलेलं आहे. शेवटी हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये शांतता, कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम सरकारचं आहे. तसंच सर्व समाजाने देखील यामध्ये सहकार्य करण्याची आवश्यकता आहे, असं माझं आवाहन काल मी केलेलं आहे.
राज्यात एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे शिंदे फडणवीस सरकारच या दंगली घडवून आणत असल्याचा घणाघात ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी केलाय. तर आता येणाऱ्या काळात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. त्या अगोदर महापालिकांच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर राज्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला जातोय का? राज्यामध्ये मतांचं ध्रुवीकरण करून जातीय दंगली भडकवण्याचं काम काही गटांकडून केलं जात आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घटनांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या letsup मराठीला नक्की फॉलो करा.